सोडू गेलो. <laughs> चल बाय, व्हिडिओत घेते तुका. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर आजचा प्रवास आज आगळा वेगळा व्हिडिओ आहे, आगळा वेगळा म्हणजे कुठचा प्रवास नाही आहे, प्रवासच आहे पण टेम्पोचा प्रवास नाही आहे. माझ्यासोबत आहे सचिन.
नमस्कार.
तर सचिनने ना गाडी घेतली, ती आहे मुंबईत. ती आणण्यासाठी मी आम्ही स्पेशल आता ट्रेनने जातो आहे. आता हे बघा बॅग वगैरे हातात आहे आणि कुडाळ स्टेशनला आहे. आणि ते कुडाळ स्टेशनला उतरलो. कुडाळ स्टेशन एवढं पॉवरफुल जबरदस्त बनवलं आहे ना, काय विचारू नका. तर आता आम्ही कोकण कन्या ट्रेनचं वाट बघतोय, प्लॅटफॉर्मला आहे. आणि उद्या आपला रिटर्नची जर्नी असणार आहे मुंबईतून आपल्या गावची. सचिनची गाडी पण दाखवतो तुम्हाला, अल्टो गाडी घेतली, उद्या तुम्हाला गाडी दाखवतो लगेच लगेच उद्या लगेच रिटर्न येणार आहे.
लगेच लगेचच रिटर्न.
हैसरच थांबा ना.
हो, अल्टो आणि रूम पण बघा माझी इथं.
हो हो हो. आणि सचिनने ना नवीन फ्लॅट पण घेतला आहे, तो फ्लॅटसुद्धा दाखवतो तुम्हाला. तुफान पाऊस लागतोय, तुफान. फायनली फायनली आमची ट्रेन आली. चला बसलो एकदा ट्रेनमध्ये आणि टाइमपासला हे बघा काय घेतलंय, शेजवान चकली घेतली. याच्या खालची सीट मा माझी आहे, ते खाली जेवत आहेत ते लोक. आता काय साडेआठच वाजलेत, थोड्या वेळाने ती सीट वर करून मी तिथे झोपणार आहे. आणि ही सचिनची सीट आहे. साडेनऊ वाजलेत आणि मी आता झोपलोय, सचिन वरती झोपलाय. आता डायरेक्ट उद्या सकाळी ठाणा स्टेशनला उतरलो की बोलतो तुमच्याशी. डायरेक्ट तिथून मग बदलापूरला त्यांचा फ्लॅट आहे, त्या फ्लॅटवर जाईन आणि मग तिथून गाडी घेऊन बघूया पुढचा प्लॅन जो असेल तो. उद्या सकाळी बोलतो. Bye, good night.
Camera
ना बरोबर ना पावणे पाच वाजता आम्ही आता ठाण्यात पोहोचलो. शुभ सकाळ सगळ्यांना. पाऊस पडतोय मुंबईत आता, भरपूर पाऊस आहे. आता बदलापूर किती किती नंबर प्लॅटफॉर्म?
तिकीट नाही, तिकीट काढू पाहिजे.
असे डायरेक्ट बदलापूर तिकीट काढूक ना.
रिझर्वेशन मिळलं नाही तुका ह्याची मिळतली लोकल तिकीट, जनरल तिकीट direct मिळेल.
हो, लोक झोपलीच बघ कशी. ही गाडी ना माझ्यासाठी नाहीये.
एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर येत आहे.
या गाडीने जर मी एकटा आलो ना तर नक्कीच दादरला जाईन. सचिनने उठवलं म्हणून, नाहीतर काय मी पुढे गेलो असतो. दादर ठाण्यात काय दादरला गेलो असतो. दादर काय आणि सीएसटी काय. खूप लवकर पोहोचली गाडी, ऑन टाइम आहे बरोबर. कर्जत लागली बरोबर पाचची. चला धावा, बापरे.
ट्रेन खाली आहे, पूर्ण खाली. कल्याणला पोहोचलो आता. कल्याणात ट्रेन भरली, एका बाजूक बसूया. पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी बरोबर बदलापूरला पोहोचलो आम्ही. चला, सकाळी सकाळी पोहोचलो एकदा बदलापुरात. आता इथून सचिनच्या फ्लॅटवर, तिथे जाऊन थोडा आराम करायचा. बघूया पुढचा प्लॅन सांगतो तुम्हाला. आता तिथून सचिनचे आई बाबा आहेत ना, त्यांना स्टेशनला सोडून, ते त्यांची तिकीट कन्फर्म आहे, त्यांना स्टेशनला सोडून आम्ही आपला गावचा प्रवास करणार आहे. आता इथून रिक्षाने, शेअरिंग रिक्षात बसलो आता. अरे बापरे, या या,
बसता का ह्या पुरा पाऊस एवढा.
इथून पाऊस पडता, छत्री का. पोहोचलो बदलापुरात सव्वा सहा वाजता, दहा मिनिटात इथे आलो. आणि पाऊस तर कंटिन्यू चालू आहे, थांबतच नाहीये. अजून किती, पाच मिनिटात.
हो,
बघा इथे गावदेवी मंदिर आहे, इथे जवळ त्यांचा फ्लॅट आहे.
खूप मोठी जत्रा झाली ना.
ऐसं सेम गावात दिल्यासारख्या वाटतं. सगळीकडे झाडं बिडं मस्तपैकी. पोचलो भावांनो, पोचलो. साडेसहा वाजता बरोबर टच झालो आम्ही. पाऊस पडतोय कंटाळा, बारीक पाऊस सुरू आहे. हा हो, सुपारी लायले यांनी. चला बाबा, त्याची ट्रेन झाली, लोकल ट्रेन झाली, रिक्षा झाली आणि आता लिफ्ट, हा कार.
पहिल्यांदा कार मग
म्हणजे किती किती यांनी प्रवास केला बघा. अच्छा, पोचलो बाबा. हे सचिनचे बाबा सगळे झोपलेत.
उचलली.
नाश्त्याची तयारी सुरू आहे.
व्हिडिओ करून गेल्यावर
आसन दे, आसन दे. चपाती वाजता काकी. आणि ह्यो इले इले सगळ्यांका उठयता ह्यो बघ.
उठा.
सचिनची गाडी आहे बघा, ही गाडी घेतली सचिनने. आणि आता साडेबारा वाजले आणि साडेबारा वाजता आम्ही निघतोय. सचिनचे आई बाबा आहेत त्यांना पनवेलला सोडणार. आणि पाऊस काय जायचं नाव घेत नाही आहे बघा, पाऊस तुफान पाऊस लागतोय. सकाळी आम्ही उतरल्यापासून जो पाऊस लागतोय कंटिन्यू. ही सचिनची आई आहे आणि ते सचिनचे बाबा, सकाळी बघितलाच असेल.
काच बंद करा ते.
लक्ष ठेव म्हणतो.
लक्ष नाही म्हणतोय सकाळी जाताना.
बोला गणपती बाप्पा. मुंबईत पाणी बघा कसला भरला बघा, किती पाण्यातनं गाडी घालावी लागते बघा, काय परिस्थिती आहे. भरपूर तुफान पाऊस लागतोय, तुफान. किती पाणी बघ.
चला
चला बाय बाय,
बाय.
रात्री भेट, रात्री भेटूया.
फोन करा, सुटली का फोन, सुटली का फोन करा.
होय, काही करू नका जास्त.
नाही नाही, सुटली का तुम्ही फोन करा.
नाही नाही अजी अजिबात नाही, अजिबात नाही. आता बोलूया काय. तर आम्ही ना आता पनवेलमध्ये पोहोचलोय. सचिनच्या आईबाबांना पनवेल स्टेशनला उतरवलं आणि आता आम्ही निघालोय. पाऊस एवढा भयंकर पाऊस पडतोय ना, काय विचारू नका, खतरनाक. म्हणजे मध्येच दोन तीन ठिकाणी पाणी पण भेटलं आपल्याला, पाण्यातून टाकावी लागली गाडी. आता हळूहळू प्रवास करणार आहे. आता जवळजवळ तीन वाजले ना रे, तीन वाजलेत बरोबर आता दुपारचे, आणि आम्ही पनवेलमध्ये आहोत. चला, पावसामुळे रस्त्यांचा थोडा प्रॉब्लेम आहे, पण बघूया आता हळूहळू जाऊया, प्रवास करूया. आज अल्टोचा प्रवास आहे आपला, <laughs> सचिनच्या अल्टोचा प्रवास. मस्त आहे गाडी. तुफान पाऊस पडतोय आणि आम्ही आता बरोबर ना पळस्पे फाटा क्रॉस करून आपला गोवा हायवेला लागलोय. पाऊस बघा कसला पडतोय, खतरनाक. पेट्रोल टाकायला थांबलोय. सचिनची गाडी मगाशी दाखवली नाही बघा, अशी काहीशी गाडी आहे, मस्त आहे गाडी. नागोठण्यात पोचलो मित्रांनो, नागोठणे. पाऊस का आत्ता थोडा कमी झालाय, असं वाटतंय पाऊस कायमचा जावा असं वाटतंय, कंटाळा आलाय पावसाचा. या बघा नागोठण्यात हे पेवर ब्लॉक घातले, रस्ते कशा घालतात रे मारा.
वाट बघायची गरज नाही ना.
बाथरूमला थांबलेलो आणि हे बघा या झाडावर टोळ बघा किती आहेत, वेगळ्याच प्रकारचे आहेत. बापरे, सगळीकडे आहेत. हे बघा पानं खातायत. कसला प्रकार आहे काय माहिती, खतरनाक एकदम. हे बघा वेगळ्याच प्रकारचे टोळ आहेत. <laughs> नागतोडे म्हणतात ज्याला ते. इंदा इंदापूर, हो हैसर काहीतरी घे. इंदापुरात पोहोचलो मित्रांनो. बरोबर ना वाजलेत सव्वा पाच. इथे काय ट्रॅफिक वगैरे काय नाही आणि मोठ्या गाड्या सगळ्या ना डायव्हर्ट केल्या आहेत पाठीमागेच, त्यामुळे या रोडला मोठी गाडी एकही दिसत नाहीये तुम्हाला. सव्वा पाच वाजता आम्ही इंदापुरात पोहोचलोय आणि हे बघा इंदापूर. सचिन काहीतरी घ्यायला गेलाय तिकडे, सचिन टिश्यू पेपर घ्यायला गेलाय, ग्लास क्लीन करायला. गाडी मस्त आहे, निवांत चाललोय, पळवत नाहीये गाडी, सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी या स्पीडात चाललाय. आणि जे आता ना काय म्हणतात ते गणपतीत जे गावाला येणार ना, ते रस्ता चांगला आहे, खूप चांगला आहे. फक्त कोलाडमध्ये थोडंसं, त्याच्यानंतर पेणमध्ये थोडंसं, जास्त नाही, थोडं थोडं मध्ये खराब आहे, बाकी रस्ता मस्त आहे. ते आता तुम्हाला संगमेश्वरपर्यंत रस्ता चांगला भेटेल. आता बघूया आता माणगावमध्ये काय, तर तिकडनं रस्ता पोलिसांनी बंद केला आहे मोठ्या गाड्यांसाठी. तर पुढे काय कारण काय माहीत नाही. पाऊस तर कंटिन्यू पडतोय, भरपूर पाऊस पडतोय. मोठ्या गाड्यांना प्रवेश बंद केला आहे आणि पण बिचारांना ना तिकडे डायव्हर्ट केलं आहे. आता कुठे पाठवलंय मलाच नाही माहीत. जवळजवळ कोलाडच्या अगोदर ना, कोलाडच्या अगोदर की नंतर, हा कोलाडच्या नंतर लेफ्ट साईडला गाड्या डायव्हर्ट केल्या आहेत मोठ्या गाड्या, आणि बाकी छोट्या गाड्या सोडतायत. मस्त आमचा ना गप्पा गोष्टी करत ना प्रवास चाललाय. म्युझिक सिस्टम आहे, गाणी ऐकत प्रवास चाललाय आमचा. आतापर्यंत काय मस्त आहे, म्हणजे रस्ता पण चांगला आहे, काही टेन्शन नाही. अल्टो अल्टो चालवतोय बऱ्याच दिवसानंतर. <laughs> बऱ्याच दिवसानंतर. कोणाची चालवलेली? तुझीच. सचिनची अजून एक अल्टो आहे, ती चालवलेली. आता अजून अल्टो लवर आहे हा. <laughs> सचिन अल्टो लवर. <laughs> हे बघा सगळ्या मोठ्या गाड्यांना थांबवून ठेवलंय, साईडला घेतल्यात सगळ्या गाड्या, आप आम्हाला थांबवलं नाहीये. यांची हालत बे बेकार नाही रे. बघा, पाणी बघा किती भरलंय, बापरे. याच्यासाठी सोडत नाहीये. माणगावमध्ये पोहोचलो आता आणि ते पाठीमागे ना पाणी भरलंय नदीचे, त्यामुळे त्या गाड्या सोडत नाहीये, म्हणजे रिस्क आहे म्हणून छोट्या गाड्या सगळ्या सोडतायत. बरोबर आता वाजलेत साडेपाच, ट्रॅफिक वगैरे काही नाहीये.
गाडी पॅक
गणपती बघा, बापरे केवढा मोठा गणपती. काय महाडात पोचलो, महाड.
फक्त जरा डल
आणि इथे बघा गाड्या दिसत आहेत, या सगळ्या ब्रिजवर आणून ठेवल्या आहेत.
अलाइनमेंट किंवा हे रस्ते काय लागतं ते अलाइनमेंट वाल्यांका आता चेक करून काहीतरी अशी कमी स्पीडला अशी एकदम.
म्हणजे पाऊस भरपूर पडतोय आणि पूर वगैरे आला तर इथले जे गावातले लोक आहेत ना ते इथे ब्रिजवर आणून गाड्या ठेवतात, इथे पाणी येत नाही.
होय होय, बाकी काय नाही, बाकी काय मस्त. वायपरची पेडा बदल.
तर मी मध्ये कुठे शूट वगैरे घेतलं नाही. तर आता आम्ही ना लोटे लोटेमध्ये ना समाधान हॉटेलला थांबलो आहे जेवायला. दुपारी काय जेवण वगैरे केलं नाही, असंच काहीतरी खाल्लेलं आम्ही, केळी वगैरे खाल्लेली, काकडी केळी हे ते खाल्लेली. म्हणून म्हटलं रनिंग कव कवर करूया. आणि आता समाधान हॉटेलला जेवायला थांबलो आहे. ऑर्डर केली आहे दाल तडका आणि रोटी. आणि एक गंमत झाली, गंमत म्हणजे एक टेन्शन, सचिन टेन्शनमध्ये आला आहे. त्याच्या आईबाबांना आम्ही सोडलं कुठे माहिती आहे, याला स्टेशनला पनवेल. आणि ट्रेन काय अजून यायचा पत्ताच नाही, मुंबईत पूर्ण पाणी भरलं आहे. त्यामुळे ट्रे अजूनही आम्ही ट्रेन दाखवतोय ते की तिथेच कुर्ल्यामध्येच दाखवते तिथे. आणि आता काय करणार ते त्या टेन्शनमध्ये आहे बघा. फोन वगैरे चालू आहेत, बघूया. आता असं वाटतंय आमच्यासोबत आणलं असतं तर बरं झालं असतं, पण प्रॉब्लेम असा आहे की सचिनच्या आईला लाँग रूटला ना पाय पायाचा वगैरे प्रॉब्लेम, म्हणजे सूज वगैरे येते, म्हणून ती सचिनने बेस्ट ऑप्शन ट्रेनचा निवडलेला की ट्रेनने आरामात झोपून वगैरे येईल ते लोक. पण असा आता हा उलट प्रॉब्लेम झाला आहे की ट्रेन पण आता निघत नाही. चारला ती चार वाजता नाही रे, चारला पनवेलमध्ये येणार होती ट्रेन, अजून कुर्ल्यातनं निघालीच नाही. आम्ही इथे चिपळूणला पोचत आलो आहे. आता पटापट आम्ही मस्तपैकी जेवण करतो आणि निघतो. आमचा प्लॅन होता तिकडे म्हणजे आम्ही पोचू आणि ते लोक पण ट्रेनने तिकडे पोचतील, त्यांना घेऊन घरी जायचा असा प्लॅन होता, पण ते काय आता सगळं कॅन्सल. सचिन टेन्शनमध्ये आहे या बघा, विचार करतोय काय करायचं. हळूहळू मी काय शूट वगैरे जास्त घेत नाही आहे, हळूहळू प्रवास चालला आहे, कारण पाऊस पडतोय, काय दाखवणार काय तुम्हाला. रोजचा आपला मुंबई गोवाचा रोजचा रेग्युलर रस्ता आहे, वेगळं काय सांगायची गरज नाही. जेवण उरकतोय आणि परत प्रवास सुरू.
अभी काय करे, अभी काय कर,
समाधानमध्ये ना दाल तडका ऑर्डर केला. आता स याच्या लोट्यात हो, लोट्यात दाल तडका ऑर्डर केला आहे खरा, पण यांची क्वांटिटी कमी झाली,
लोटा लोटा. होय होय होय, खेळ का खेळ. होय
खूप कमी आहे.
होय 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 होय. आता बघूया आता रे काय करतो ते. प्रवीणाक चांगलं आहे, तुझ्या कार्ड एकदम सांगा तुझ्या नाही जर झालं तर इथंच पाठवले बाबा.
हो मस्त की पोटभर जेवण करून ना आम्ही आता निघालोय लोट्यात ना. आता मेन मेन टास्क कंप्लीट करायचं आहे म्हणजे चिपळूण. चिपळूणमध्ये फक्त पाणी असलं नाही पाहिजे. इथपर्यंत तरी काही त्रास झाला नाही आहे आम्हाला. मस्त प्रवास चालला आहे. आता वाजलेत बरोबर आठ, एक पंधरा वीस मिनिटात चिपळूणात. पाऊस काय कहरच करता कहर. फायनली चिपळूणात पोचलो मित्रांनो. बरोबर आता साडेआठ वाजले. आम्ही विचार केलेला चिपळूणमध्ये पाणी भरलेलं असेल काय असे, म्हणजे जे विचार केलेलं ते काहीच नाही आहे. नॉर्मल आहे इथे, ट्रॅफिक नाही आहे, काहीच नाही आहे. बघा पाऊस पण आता कमी होत आला आहे, पाणी नाही काही नाही. हे बघा, हे मस्त बिल्डिंग केली हो, भारी नाही रे. लाइटिंग बघ काय केला, पॉवरफुल. पंधरा ऑगस्टात केला चिपळूण. चालत राहणार आता कंटिन्यू, थांबायचं नाही आहे. आणि आमच्या मुणगी म्हणजे आमच्या गावात पण पाणी भरलं आहे, त्यामुळे रात्री जाऊन आमच्या घरापर्यंत तरी गाडी गेली पाहिजे, कारण आमच्या गावात पण भरपूर पाणी भरतं. पाणी जर भरलेलं असेल तर आम्ही गाडीतच मग झोपणार आहे, पर्याय नाही. तर मित्रांनो आम्ही संगमेश्वरात पोचलो <laughs> आणि संगमेश्वरातला रस्ता खराब आहे. बाकी इथपर्यंत येईपर्यंत मस्त रस्ता आहे. मध्ये मध्ये फक्त कोलाडा लोणेरे सोडलं ना तर रस्ता चांगला आहे. आणि इथे थोडा खराब. आता मी देवरुख मार्गे न जाताना सरळ जाणार आहे. आपला जो सरळ जो रस्ता आहे ना, बावनदी पाली लांजा करून जायचा विचार केला आहे. आणि आता मी संगमेश्वर क्रॉस केलं आहे. तर बघूया हा कसा रस्ता आहे. मागे मी एका व्हिडिओमध्ये हा रस्ता दाखवलेला तुम्हाला की इथून हा एक किलोमीटर पॅच काढला ना की पुढे थोडा चांगला आहे रस्ता, मध्ये मध्ये खराब आहे. बरोबर ना साडे अकरा वाजता आम्ही आता राजापुरात पोहोचलोय. आणि पाऊस बघा असा वायफर कसे फिरतायत त्याच्यावरून अंदाज येईल तुम्हाला <laughs> काय. आणि स्पीड गाडीचा आहे चाळीस, म्हणजे दिसतच नाहीये. शंभर मीटर फक्त एवढ्या अंतराचं दिसतंय. आणि खतरनाक पाऊस पडतोय, खतरनाक. कणकवलीत पोहोचलो मित्रांनो, कणकवली. साडेबारा वाजलेत आणि आता सिंधुदुर्गात पाऊस नाही आहे अजिबात. आम्ही खारेपाटण झाल्यानंतर अजिबात वायफर म्हणजे काच ओपन करून गाडी चालवतोय. आणि एक खुशखबर <laughs> म्हणजे खायची ती मत्स्यगंधा एक्सप्रेस फायनली कुर्ल्यावरून निघाली आणि सचिनचे आई बाबा आता पावणे एक वाजता ट्रेनमध्ये बसणार आहेत. एक टेन्शन फ्री झालं. म्हणजे एवढं टेन्शन होतं की आता जाणार कुठे एवढ्या रात्री, त्यामुळे आता टेन्शन नाही. आता व सचिन उद्या हीच गाडी घेऊन त्यांना न्यायला परत कुडाळला येईल. आता आम्ही डायरेक्ट घरी nonstop.
Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Rest.
किती वाजले? एक वाजले, एक. ड्रायव्हर चेंज. बरोबर आम्ही ओरोशीत पोचलो आता. अरे बाबा बाबा बाबा, खूप गाडी चालवली. बघा पेट्रोल पंपावर पेट्रोल घालण्यासाठी थांबलेलो, पण बंद आहे, त्यामुळे आता आम्ही अरे बाबा बरं वाटलं रे बाहेर उतरलं, खरं भारी वाटलं रे. तर आपला ड्रायव्हर झालाय change, Sachin Mungekar.
Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to
पोचलो बाबा एकदाचे फायनली. दीड वाजता आम्ही आमच्या गावात जवळजवळ पोचत आलो. एक पाच दहा मिनिटात पोचणार आम्ही. तर मस्त प्रवास झाला आमचा. काही मध्ये फक्त पाऊस भरपूर होता वाटेत. खारेपाटणपर्यंत म्हणजे कंटिन्यू मुंबईतून बाहेर पडल्यापासून खारेपाटणपर्यंत पाऊस कंटिन्यू भेटला मला. त्यानंतर कमी झाला पाऊस आणि आता प नाहीच आहे जवळजवळ. ग्लास खाली करून गाडी चालवतोय. तर तुम्ही आता गणपतीत गावी येणार तर सगळे सांभाळून या. रस्ता खराब आहे, मध्ये मध्ये बऱ्यापैकी खड्डे आहेत, त्यामुळे सावकाश या. कोलाड, त्याच्यानंतर कुठे आपला वे लोणेरे, ते भरपूर खराब आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही ना संगमेश्वर नंतर जवळजवळ लांजात पोचेपर्यंत थोडी कष्ट घ्यावे लागणार तुम्हाला, कारण खराबच आहे रस्ता, बऱ्यापैकी खराब आहे. देवरुंग मार्गे जा नाहीतर सरळ या, दोन्हीकडून गेलात तरी एकच हिशोब आहे, कारण दोन्ही साईडने रस्ता खराबच आहे. त्यामुळे बघा, विचार करून या, सावकाश या. आरती करूची असत, भजना करूची असत, सगळा मोदक खाऊचे होत, गणपती बघूक जावचा सगळा असा, पण तुम्ही जीव सांभाळून एखादरो जर ड्रायव्हर फास्ट चलयता तर तेका सांगा आरामात येवचा, बाबा सायडीसून काड, ओव्हरटेक मार, हे मार, असला नको, होय की नाही रे?
आणि खड्डे दिसत नाही.
हा, खड्डे अजिबात दिसत नाही जर पाऊस असेल ना. आणि जास्तीत जास्त तुम्ही ना दिवसाचा यायचा प्रयत्न करा, रात्रीचा सहसा नको बाहेर पडू. दिवसा सकाळी सकाळी पाच वाजता बाहेर पडा, संध्याकाळपर्यंत घरी पोचून जा. खड्डे अजिबात दिसत नाही आणि पाऊस जर असला तर नाहीच नाही. बरेच खड्डे उडवले आहेत मी. <laughs> हा, तुझ्या डोळ्यावर पडता.
नाही नाही काय.
तर सांभाळून या, मस्तपैकी गणेश उत्सव साजरा करायचा आहे. स मग येऊन मग टेन्शन व्हायला नको की वाटेत असंच झालं तसंच झालं, त्यामुळे निवांत या, मस्त गण गणेश चतुर्थी साजरी करूया, परत आपल्या कामावर मुंबईत हजर व्हा. आमचा प्रवास मस्त झाला, सुखकर एकदम, काही टेन्शन नाही. पोचल्याच जमाय आम्ही आता गावात आमच्या पोचलोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सचिन सचिनची गाडी मस्त आहे, चांगली गाडी आहे, काही त्रास दिला नाही, व्यवस्थित प्रवास झाला आमचा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye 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 <laughs> bye, good night, good morning.
Bye bye, good night, good night आणि गुड मॉर्निंग.
आता हा हा त्याचे बाबा तिकडे ट्रेनमध्ये बसलेत, ते आता उद्या सकाळीपर्यंत मत्स्यगंधा पोहोचेल, त्यांना आणायला परत आज येईल सकाळी सकाळी. Bye, good night.